समाजात डॉक्टरांची भूमिका महत्त्वाची आहे. ते त्यांचे जीवन रुग्णांच्या कल्याणासाठी वाहून घेतात. रोग किंवा आजारातून जलद बरे होण्यासाठी आणि त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी मदत करतात. हे वैद्यकीय शास्त्र मोठ्या प्रमाणात समाजात आणि रुग्णांच्या वैद्यकीय स्थितीवर उपचार करण्यासाठी आणि आयुर्मान वाढवण्यासाठी त्यांचे ज्ञान वचनबद्ध करतात. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून हल्ले होऊनही डॉक्टर हार मानले नाही. सामान्य लोकांसाठी त्यांची वैद्यकीय सेवा सुरू ठेवली. त्यांचे योगदान आणि अथक परिश्रम कोणीही विसरू शकत नाही. जामनेर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर दिनाचे औचित्य साधत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात एकाहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज डॉक्टर डे निमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन जामनेर शाखा व जामनेर शहर रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन तसेच अ, रक्तपेढी, अ, जिल्हा सामान्य रुग्णालय, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अ, यांच्यातर्फे आज आपण भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. अ, एक जुलै हा जामनेर I am एचा वर्धापन दिवस पण असतो, त्यामुळे आपण दरवर्षी या रक्तदान शिबिर घेत असतो. रक्तदानास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. आतापर्यंत वीस रक्तदात्यांचं रक्तदान झालेलं आहे. अजून बरेच रक्तदाते येऊन रक्तदान करतील आणि सर्वांनी रक्तदान शिबिरास उपस्थिती देऊन रक्तदान करावे याविषयी आम्ही विनंती करतो.
जामनेर शहर रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि I M A Jamner आज डॉक्टर्स डेच्या निमित्ताने रक्तदान शिबिर इथे आयोजित केलेले आहे. आतापर्यंत वीस जणांनी रक्तदान केलेलं आहे. उत्स्फूर्तपणे सगळे लोक आता येत आहेत. आपणही सर्वांनी येऊन इथे रक्तदान करावं अशी मी सर्वांना जामनेर शहर रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे विनंती करतो.
आज एक जुलै डॉक्टर डे डॉक्टर दिनानिमित्त जामनेर शहर रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दरवर्षी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. यासाठी आम्हाला सर्व डॉक्टर्स आणि सर्व पॅरामेडिकल संघटना, अ, जिल्हा सामान्य रुग्णालय येथील रक्तपेढी, उपजिल्हा रुग्णालयातील सर्व आमचे अधिकारी आणि स्टाफ, तसेच अ, सर्व राजकीय सामाजिक पदाधिकारी यांनी जात पात धर्म भेदभाव असा काही न बाळगता सर्वांनी उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी सहकार्य करत आहेत. आणि यापुढे देखील आमच्या सर्व डॉक्टरांतर्फे सामाजिक किंवा काही महत्त्वाचे विषय असतील त्यासाठी आम्ही समाजाप्रती काही देणे लागतो म्हणून मदत करण्यास सर्वस्वी बांधील आहोत असे आम्ही शपथ घेतो आणि ग्वाही देतो. आणि सोशल तसेच प्रिंट मीडिया या बांधवांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आणि डॉक्टर दिनानिमित्त सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.